तर आपल्या मित्रांनी आज एवढी मोठी छत्री आणलेली, तर मी ती छत्री बघितली, ह्याच्यात तर 10-12 जण बसतीलच बाबा आरामात छत्री. मी म्हणलं या सगळ्यांना बसू आपण या छत्रीमध्ये बघू, पण कोणी यायला तयार नव्हतं. तर नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, मी तुमचा लाडका आदर्श. आज आलतो इथल्या संदेश मेडिकलमध्ये गोळी घेऊन. आपल्या शारदा मेडिकलमध्ये जायचं होतं आपल्याला. मग काय आपण भैयाला गोळी सांगितली, भैया आपण देतोय. मग मेडिकलमध्ये आलो. चिनी बघा इथं आरामात झोपली, असं वाटतं ही थकूनच आली काम करून. तिला उठवायचा प्रयत्न केला तर रागाने बघती. मग थोड्या वेळाने कुंभारवाड्यात आलो. कुंभारवाड्यात मला गणपती बुक करायचं होतं स्वतःसाठी. मग काय गणपती इथं 2-3 बघितले. गणपती बघितल्यावर आवडले, पण घ्यावं म्हटलं थोड्या वेळाने घ्यावं म्हटलं, पण आता दगडूशेठ बुक करून आलो. बाहेर इथं बघा पेंटिंग चालू आहे. पेंट करून ते दादा पेंट करत होते, त्यांना म्हटलं एक व्हिडिओ काढतो तुमचा, ते म्हणले काढ. मग ते चांगलं पेंट करतोय. मी आणि गल्लीत आल्यावर त्याच्यासोबत भांडायला लागलो. तेजा बघा कसं भांडायला लागला आणि तेजा म्हणतो व्हिडिओ नको काढू बाबा, मला नाही फेमस व्हायचं. नंतर छत्री बघा कसली मोठी आहे, छत्री तुम्हाला दाखवतो. आपल्या मित्रांनी छत्री आणली आपल्यासाठी. आपण 10 जण इथं फिरायला जाऊ आणि छत्री घेऊन जाऊ म्हणतोय तो, म्हणून आणली.